श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ नमस्कार निर्मळ स्वामी भक्तांना स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या चा इच्छा पूर्ण करू एवढीच स्वामींच्या जन्मी मनापासून प्रार्थना भक्तांनो हा दिव्य मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला हवे तितके धन प्राप्त होईल भक्तांनो तुम्हाला सुद्धा माहिती आहे की पैसे कमावण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात अगदी खरे आहे पण तुमच्या हातात एखादं दैवी यंत्र असू शकतं जे लाखो करोडो रुपये छापू शकतं असं आम्ही तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल का भक्तांनो आज आम्ही तुम्हाला अशाच एका चमत्कार एक स्वामी समर्थांच्या मंत्राविषयी सांगणार आहोत ज्यामुळे कोणत्याही यंत्रापेक्षा जास्त वेग आणि पैसे मिळू शकतात ज्याप्रमाणे नोटा छापण्याचे यंत्र सतत पैसे छापत राहते त्याचप्रमाणे हा दिव्य मंत्र तुमच्या नशिबाचे दार उमटेल कारण हा केवळ मंत्र नसून तुमच्या अवतीभवती पैसे आकर्षित करणाऱ्या यंत्रापेक्षा अधिक शक्तिशाळी मंत्र आहे हा मंत्र तुम्ही ऐकला तर तुमच्यावर असलेले कर्ज आणि तुम्ही असलेल्या संकटामध्ये हे मंत्र ऐकल्यानंतर तुमच्यावरती असलेले संकट निघून जाईल तुम्ही गरिबी संकटी असल्यामुळे तुमचं मन तुम्हार अगदी हळावून गेलेले आहे आणि व मंत्र ऐकताच तुमच्याकडे पैसा येण्याचे मार्ग उपलब्ध होती आणि तुमच्या घरात सुख शांती धन, धन प्राप्त होईल आणि हे धन प्राप्त करण्यासाठी हा मंत्र तुम्ही नक्कीच ऐका हा मंत्र ऐकल्याने तुमच्या घरात पैशाचा हाँ पूर्व हुई ओम श्री स्वामी समर्थाय धन देही दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन देही दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन देही दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन तापय स्वाहा ओ श्री स्वामी समर्थाय धन देई दापय स्वाहा ओ स्वामी समर्थाय धन देईदा पय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन देईदा स्वाहा ओं श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन देईदा दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन देईदा दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन देई स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन देई दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन देई स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन देई स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन देही दापय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय धन देही दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन देही दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन देही तापय स्वाहा स्वामी समर्थाय धन दे तापय स्वाहा श्री वामी समर्थाय धन दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा श्री स्वामी समर्थाय धन दापय स्वाहा स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद